अरे पिंटू, गाडी पाण्यावर कशी चालाल याचाच विचार करतायस ना? आ, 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 आ?
अगो समीक्षा, मला जरा विचार करू दे ना.
विचार? रांडेचा विचार कसलो करतो?
अगो व्लॉगचो.
म्हणजे?
अगो व्लॉगिंग चॅनलवर vlog येत आहेत कुठे? अगं आज जरी मी vlog बनवला ना तर दुसरा vlog हा दुसऱ्या वर्षी पडतो. आणि मी जेव्हा vlog करायला घेतो ना, असा समोर असणारा माझा हात, समोर कोण व्यक्ती आला की असा हात खाली येतो, खूप लाज वाटते मग. पण तरी पण मी लपून छपून vlog बनवतोच. पण जरी vlog बनवला ना तरी एडिट करणार कोण? एडिट करायलाच एक दोन तास जातात. याचाच विचार करतोय मी, करू की नको?
सुरुवात कर. अरे म्हणजे मी पण जेव्हा नाटक करायला सुरुवात केली ना तेव्हा माझ पण हाच वाटायचा, लोका काय म्हणतील, लोकांना आवडेल की नाही, लोका नावा ठेवतील. पण पण मी सुरुवात केली. भले माझा नाटक वीस तीस जणांना नाही आवडला, पण शंभर आता सत्तर जणांना तरी आवडता. मग मी त्या लोकांसाठी नाटक करायला सुरुवात केली आणि कमाल अशी झाली, त्या लोकांनी नाटक आवडूच लागला. आणि मग बघता बघता आमचं नाटक राज्यस्तरीयपर्यंत गेला.
यस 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 यस, सुरुवात सुरुवात तर मेन आहे.
काय रे रांडीच्या, तू पण नाटकात काम करायचा विचार करतायस की?
अगं ते नाही ग, आता शंभर डेज चॅलेंज करणार. शंभर डेज शंभर vlog. आज फायनली चार लोक काय बोलतील हे बाजूला ठेवून मी vlog टाकायला चालू केलंय. बघूया हा प्रवास मला कुठपर्यंत नेतोय.